इतका क्रूरतेने, निर्दयीपणाने केलेला हा खून आहे. ही हिट अँड रन केस नाहीच आहे. पण हे बहात्तर तास का गेले हा माझा एक पहिला प्रश्न आहे प्रशासन आणि पोलिसांना. आधी तर तो एक तर बहात्तर तासांनी सापडलाय आणि माझा पोलीस सगळेच माझे मित्र आहेत, अगदी सगळे आयुक्त माझे मित्र आहेत आणि मला गॅरंटी होती की ते पकडणारच त्याला. पण हे बहात्तर तास का गेले हा माझा एक पहिला प्रश्न आहे प्रशासन आणि पोलिसांना. आणि तुमच्याकडे बाकी सगळं C C T V footage आहे. तो बारमध्ये कोणत्या होता, कधी बाहेर पडला, मर्सिडीज गाडी घेऊन तो गोरेगावमध्ये आला, मग त्या मैत्रिणीकडे झोपला आणि मग नंतर पुन्हा ती बी एम डब्ल्यू घेऊन गेला आणि नंतर परत ती गाडीची नंबर प्लेट काढून मागे ठेवली आहे. ते निशाणी सगळ्या ज्या पक्षाच्या निशाणी असतात त्या सगळ्या वाईपअप करण्याचा प्रयत्न केला आहे. हे कोणी केलं, का केलं, या सगळ्या गोष्टी तिकडे दिसत आहेत, या तुम्हीच आम्हाला सांगितल्यात. आणि तिकडनं एवढं दोन किलोमीटर घेऊन जाऊन नंतर ती गाडी चालत नाही म्हणून त्या तिला बाहेर काढणं आणि पुन्हा रिव्हर्स करताना तिच्या अंगावरून घेऊन जाणं, इतका क्रूरतेने, निर्दयीपणाने केलेला हा खून आहे. ही हिट अँड रन केस नाहीच आहे. कारण का ज्यावेळी माणूस आपण साधा उंदीर डॉग आला कोणाला तर आपण गाडी थांबवतो किंवा त्याला वाचवण्याचा प्रयत्न करतो. इथे तर चक्क दोन माणसं पडली होती बोनटवर. माझा भाऊजी बिचारा जंप मारून तो कसा तरी बाजूला झाला, पण तिला घेऊन तो निघून गेला. पण म्हणून म्हटलं ना की आधी पहिली गोष्ट म्हणजे हे बहात्तर तास का गेले. आता त्याला पकडलंय, पकडल्यानंतर त्यांनी दाढी काढली आहे, त्यांनी दोनदा टेस्ट केलं, दोन वेळा टेस्ट केलंय त्यांनी, ते सगळं त्यांनी कबूल केलंय मुलांनी. त्या टेस्ट कुठे झाल्या, का झाल्या, त्या टेस्टच्या ज्या लॅबोरेटरी असतील त्या चेक करा, तिथे त्यांना सगळं काही मिळू शकतं पोलिसांना, माझं तर मत आहे. तर त्यामुळे मला असं वाटतं की हा एक एक तर हस्तक्षेप तर झालाच होता, हे तर आलं, पण hats off to media, media सगळ्या मीडियाला माझं आभार मानायचे आहेत. कारण का तुम्ही जरी ट्रायल चालवली नसती तर आज ही आत्ता जी जरा आपल्याला काहीतरी एक आशा दिसते ती दिसलीच नसती. आणि माझी आणखीन शासनाकडे आणि प्रशासनाकडे मागणी एवढीच आहे की आमची मुलगी एम कॉम झालेली आहे, तिला कारण का हे बघा, ही आमची जी मुलगी होती ही एकटीच कमवत होती, ही एकटीच जायची, मासे घेऊन यायची, नऊ दोघं नवरा बायको, आणि ते विकायचे आणि त्यावर त्यांचा उदरनिर्वाह चालायचा. त्यामुळे जे साधन आहे पैसे कमवण्याचं तेच गेलेलं आहे. त्यामुळे त्या मुलीला सरकारी याच्यामध्ये नोकरी मिळाली पाहिजे आणि आर्थिक सहाय्य सुद्धा मिळालं पाहिजे त्यांना. त्यांना आता काय करणार नाही तर ते, असा हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे माझी ही मागणी आहे. आणि त्याला कडो कठोर ते कठोर शिक्षा म्हणजे एकतर एकशे तीन लावला पाहिजे तिथे, तो लावलेला नाही आहे. जो एकशे तीन हा जो आता नवीन न्यायसंस्थेचा आहे. हा ह्याही कलम लावलं पाहिजे असं माझं मत आहे आणि त्याला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे. कारण काय पल पर्पजली दाढी काढणं, अमुक करणं, तमुक करणं, टेस्ट करणं दोन दोनदा, हे सगळं वाईप अप करण्याची गोष्ट होती. पुरावा नष्ट करण्याची आहे आणि पुरावा नष्ट करण्याची पद्धतीला सुद्धा आपण चॅलेंज करू शकतो. तर मला असं वाटतं की शासनानं ते करावं. नाही, मी मी तर रोज सगळीकडेच म्हणतोय, हा जो पैशाचा माज आहे, हा सत्तेचा माज आहे ना, हा नष्ट केला पाहिजे आपण सगळ्यांनी मिळून. आज मी तुम्हाला सांगतो की मला इतक्या लोकांचे आलेले आहेत मेसेजेस, फोन आलेले आहेत, ज्यांची नावं मी घेईन ना तर तुम्हाला वाटेल की खरंच महाराष्ट्र किती सेन्सिटिव्ह आहे, किती चांगली लोक आहेत. मी तुम्हाला सांगतो, मला देवकी पंडित असेल, भरत दाभोळकर असेल, निगुडकर असतील, डॉक्टर शशिकांत वैद्य असतील, सुप्रिया पिळगावकर असेल, नवोदिता निवेदिता जोशी असेल, अशा अनेक लोकांचे मला मेसेजेस आहेत आणि ते सगळे माझ्याकडे आहेत आणि त्या सगळ्यांना इतकं वाईट वाटलेलं आहे. तर हा सगळा तळतळाट आहे ना, यांना भोले भोलेल नक्कीच.